रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका काँग्रेस पक्षाचे सेल आहे आणि आज हा सगळ्या सेलच्या पीठ अधिकाऱ्यांचा सरकाराने शातुर्द महाराष्ट्रामध्ये सगळ्या आम्हीच्या सगळ्या व्यवस्थेला औच्या मध्ये न्यायची व्यवस्था केलेली आहे यामुळे हा एक पुढाकार आहे आम्हाला आणि एका विधानसभा निवडणूक अगोदर हे हा कार्यक्रम किती महत्त्वाचा आहे कार्यकर्त्यांना पदीर हात देणं त्यांना शाबासकी देणं हे संघटनेचं एक कामच आहे त्यामुळे संघटनेत म्हणून मी आज या कार्यक्रमाला वाजगाव क्रिकेट असोसिएशन मध्ये रिप्रेझेंटेटिव्ह झालेला आहात एमसीए अध्यक्ष जाणार आहात का एमसीए त्या संदर्भात माझं आता सगळ्यांशी बोलणं चालू आहे आता प्रक्रिया सुरू झालेली आहे त्यामध्ये निर्णय घेऊ मुंबईमध्ये शिफ्ट व्हावं लागेल आहेच की महाराष्ट्रात महाराष्ट्रातलं पदाधिकारी आहे आणि त्यांची घटना आपण पाहिली की देशातला कुठलाही माणूस त्याच्यात बाजून योगा जातो त्यामुळे अडचण काही नाही आणि ही परंपरा विलासराव देशमुख साहेबापासून साहेबांचा शिक्षा आहे त्यामुळे मी माझ्या मार्गदर्शन आहे त्याला पुढे नेतो आहे पण एमसीएच्या सगळ्यांची चर्चा झालेली आहे आणि केल्यानंतर बरोबर विरोधी पक्ष नेत्यांना ज्या पद्धतीनं निलंबित केलं प्रशांत आता सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेत्याला निलंबित केलं जात असेल